नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, महागाई भत्ता वाढीचा निर्णय येत्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्तावित आहे. 3% ते 4% DA वाढीची शक्यता आहे. सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, कर्मचाऱ्यांसाठी DA वाढीची आत्ताची महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे, ती म्हणजे येत्या मंत्रिमंडळ बैठकीत DA वाढीबाबत मोठा निर्णय घेतला जात आहे. इंडिया टुडेच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार येत्या बुधवारी केंद्र सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाणार आहे. सदर बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA वाढीचा निर्णय प्रस्तावित आहे. दिनांक 1 जुलै 2025 पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. यामुळे दिवाळी सणापूर्वीच कर्मचाऱ्यांना मोठी आनंदाची बातमी मिळणार. ऑक्टोबर वेतनासोबत DA वाढीचा लाभ. येत्या बुधवारी सदर DA वाढीबाबतचा निर्णय झाला. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत DA वाढ लागू करण्यात येईल. यामध्ये माहे जुलैपासून DA वाढीची थकबाकी देखील अदा करण्यात येईल. तर ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जुलै 25मध्ये 4% DA वाढ होणे अपेक्षित आहे, परंतु सरकार किमान 3 ते 4% DAपर्यंतचा महागाई भत्ता वाढ करू शकते. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर माहे डिसेंबरपर्यंत राज्य सरकारना देखील केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढ लागू केला जाईल. तर ही एक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. DA वाढ झाल्यास सगळ्यांचाच फायदा नक्की होणार आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.